जाधवर साहेब, आपल्याला विनंती, आपण दादांचा सन्मान करायचा आहे. जाधवर साहेब, ITI प्राचार्य जाधवर साहेब दादांचा सन्मान करतायत.
राहू द्या.
धन्यवाद.
केशवराव जगताप, सचिन सातव, दत्तवाळे, तानाजी बापू देवकाते, अशोकराव तावरे, अनिल तावरे, मंगेश जगताप, पंकज भोसले, जयदीप तावरे, संगीता जाधव, मोहनराव तावरे, दीपक बापू तावरे, बालाजी लोंढे, शिवराम राजे जाधवराव, प्रमोद उर्फ ननू तावरे, पोपटराव गावडे, अनेक आपल्या ITIचे सर्व सन्माननीय teaching staff, non teaching staff, माझे उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माझ्या माळेगावच्या परिसरातील जमलेले सगळे माझे प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना नावं देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्याच्यामध्ये अनेक मान्यवरांची नावं अनेक ठिकाणी देण्याची कॅबिनेटनी त्याच्यामध्ये मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये आज आपण आपला औंधचं जे ITI आहे पुण्याचं, की तिथं 2000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात, तिथं आपण छत्रपती शिवाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध असं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. दुसरी 500 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत असणारी आपली औद्योगिक प्रशिक्षण संस्था महिला ही पुण्यामध्ये आहे, तिथं सावित्रीबाई फुले शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था महिला पुणे असं नाव दिलेलं आहे. आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माळेगाव इथं अनंतर 708 विद्यार्थी शिक्षण घेतात, तिथं अनंतराव पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माळेगाव बुद्रुक तालुका बारामती अशा पद्धतीने कॅबिनेटनी अनेक ठिकाणी नावं दिली, परंतु आज जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दलची माहिती मी आपल्याला सगळ्यांना दिलेली आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था एक समाजसुधारक, सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांची नावं देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्या दृष्टिकोनातनं आज इथल्या संस्थेचं नामकरण अनंतराव पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं करण्यात आलेलं आहे. आमच्या पवार कुटुंबाला सामाजिक कार्याची गौरवशाली समृद्ध अशा प्रकारचा वारसा तो आमच्यामध्ये आमच्या बाई म्हणजे आमच्या आजी शारदाबाई पवारांच्याकडनं आम्हाला मिळाला आणि हा वारसा आमचे वडील अनंतराव पवार यांनी पण पुढे नेला. समाजाच्या विकासात त्यांनी मोलाचं योगदान दिलं. आज माळेगाव ITIला त्यांचं नाव दिल्यामुळं त्यांच्या कार्याचा गौरव झाला आहे. या उपक्रमाबद्दल मी कौशल्य विकास विभागाचे आमचे मंत्री महोदय मंगलप्रसाद लोढा यांना पण मी धन्यवाद देतो, त्यांचं पण मी अभिनंदन करतो, त्यांना आभार, त्यांचंही मी आभार मानतो. एकंदरीत महाराष्ट्राच्या कौशल्य विकास विभागानं मागच्या महिन्यात आम्ही तो कार्यक्रम व्हीसीवर घेतला. आपल्या देशाचे उपराष्ट्रपती महोदय आलेले होते आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाचं औचित्य साधून राज्यात आपले एकूण 434 ITI आहेत, तिथं संविधान मंदिर उद्घाटनाचा उपक्रम राबवला. संविधान मंदिराच्या माध्यमातून आपल्या ITIमध्ये महाराष्ट्रातल्या प्रशिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला भारतीय संविधानाची शिकवण मिळत आहे. तसंच संविधान निर्मितीचा इतिहास, त्याचं महत्त्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हा एक उपक्रम यशस्वी करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतील कुशल, रोजगारक्षम, बेरोजगारीपासून मुक्त असा उद्योग संपन्न, अर्थसंपन्न महासत्ता बनलेला विकसित भारत निर्माण करण्याच्या दिशेने महाराष्ट्राने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलेलं आहे आणि आश्वासक क्रांतिकारी अशा प्रकारचं ते पाऊल आहे. आणि त्यामुळं आपण वर्ध्याला देखील पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये राज्यातल्या 1000 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा त्या शुभारंभ त्या दिवशी केला. आणि या केंद्राच्या माध्यमातून आमचा विचार असा आहे की या पुढील पिढी कौशल्ययुक्त निर्माण होईल आणि प्रत्येकाला क्षमतेप्रमाणे त्यांना काम मिळेल, कुणी बेरोजगार राहणार नाही, असा आमचा त्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. स्किल इंडिया, डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत राज्यातील सर्व ITIमध्ये आता व्हर्च्युअल क्लासरूम सुरू करण्यात येत आहेत. या माध्यमातून अतिदुर्गम भागातील होतकरू प्रशिक्षणार्थींना कमी साधन सामुग्रीसह जगातील अत्याधुनिक कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आहे. ITIमध्ये आता पारंपरिक शिक्षण न घेता स्पर्धात्मक अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेले आहे. आमचा दृष्टिकोन त्याच्या मागचा असा आहे की तो महाराष्ट्रातल्या 434 पैकी कुठल्याही ITIमधनं बाहेर पडला तर तो त्याच्या पायावर तरी उभा राहायला पाहिजे किंवा तो एक चांगला कुशल अशा प्रकारचा व्यक्ती झालेली आहे असा अनुभव हा इतर उद्योग धंदे जे चालवतात त्यांना त्या ठिकाणी आला पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारने सातत्याने अलीकडच्या काळामध्ये कौशल्य विकासावर भर दिलेला आहे. रोजगार निर्मितीसाठी राज्य सरकार ठोस उपक्रम कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असतं, असे मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं. सांगण्यासारखं बरंच आहे, परंतु मला आपल्या प्रमुखांनी सांगितलं की दादा, प्राचार्यांनी सांगितलं दादा मुलं बसलेली आहेत, मुली बसलेली आहेत आणि तुमची वाट बघतायत, त्यांच्या पुढं काही विचार मांडा, म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो. मुलांना मुलींना तुमच्यावर उद्याचं देशाचं भवितव्य, राज्याचं भवितव्य, आपल्या परिसराचं भवितव्य अवलंबून आहे. आम्ही आता मला आत्ताच येताना रस्ता इथला खराब दिसला, मी ताबडतोब त्याला 1 कोटी रुपये आज मंजूर केलेले आहेत आणि तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा रस्ता, फुटपाथ असं सगळं करून देतो. जसं बारामतीमध्ये शहरात काही कामं चाललेली आहेत तशा पद्धतीने इथं पण कामं त्या बाबतीमध्ये होतील. तुम्ही चांगल्यातलं चांगलं ज्ञान ह्या ITIमधनं घेण्याचा प्रयत्न करा आणि जे काही स्वप्न तुमच्याबद्दल तुमच्या आईवडिलांनी उराशी बाळगलेलं आहे ते स्वप्न प्रत्यक्षात कृती आणण्याच्या करता आपण मेहनत घ्या. कधी मेहनत आणि कष्ट वाया जात नाही हे पण माझ्या मुलामुलींनी लक्षामध्ये ठेवावं. आज आणखीन एक निमित्त साधून दीपकने सांगितलं होतं की दादा काही माळेगाव परिसरातले वडीलधारी आणि सरपंच आणि इतर सहकारी, मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या परीनं आपल्या बारामती तालुक्यामध्ये काही हजार कोटी रुपये आणण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं जवळपास 300-400 कोटी रुपये आपल्या माळेगावला पण या ना त्या रूपाने देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातनं माळेगावची एक सुंदर अशा प्रकारची प्रशासकीय नगरपंचायतीची इमारत बांधायची आहे 15 कोटीची. मध्ये आपण पोलीस स्टेशन बांधलं, बाकीच्या काही सुविधा क्रीडांगणाच्या संदर्भातलं आपलं काम चाललेलं आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भातलं काम चाललेलं आहे, पिण्याच्या पाण्याच्याबद्दल विस्तारवाढीचं काम आपलं त्या ठिकाणी चाललेलं आहे. अशा अनेक प्रकारची कामं, कारण आता आपली नगरपंचायत झाली, थोडंसं आखीव रेखीव नियोजनबद्ध पद्धतीनं इथली डेव्हलपमेंट झाली पाहिजे. इथल्या प्रत्येकाला माळेगाव नगरपंचायत आमचा पण विचार करते, कारण सगळ्या जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने आमच्या ह्या शहरामध्ये राहतात. त्यांनाही वाटलं पाहिजे की नाही, आमचाही विचार नगरपंचायत करते. इथं आमचे चीफ ऑफिसर पण आहेत बालाजी लोंढे, त्यांनाही मला सांगायचं आहे कामं दर्जेदार करा. मला कधी एकदम मी अचानक व्हिजिट केली, पण मी व्हिजिट करणार ती अर्ली मॉर्निंगच करणार का, तर मग इतरांना त्रास होत नाही, लोक आपल्या आपल्या कामामध्ये असतात. आणि मग एकदा लोकांची वर्दळ सुरू झाली की मग आम्हालाही तिथं जास्त बारकाईनं बघता येत नाही. तो आजपर्यंतचा माझा अनुभव आहे.
पण ती सगळी कामाला निधी देण्याचं काम आम्ही करतोय. अजून पण काही निधी मला देता आला तर मी देण्याचा जरूर प्रयत्न करीन, याबद्दलची ग्वाही आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज इथं तुम्ही गावकऱ्यांच्या वतीनं पण सगळ्यांनी माझं जे काही स्वागत केलं, जो काही सत्कार केला त्याबद्दल ते माझं कर्तव्य होतं, ते माझं काम होतं. त्याच्याकरता जनतेने मला या तालुक्यातनं निवडून दिलेलं होतं, त्याच्यावर मी माझं कर्तव्य पार पाडलेलं आहे याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून हे एक सत्काराचं आयोजन केलं त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आज जे काही नामकरण झालेलं आहे त्यांच्या नावाला साजेसं अशा पद्धतीचं काम या ITIमधनं पुढं व्हावं. मला प्राचार्यांनी पण वेळोवेळी भेटून काय तुमच्या त्रुटी असतील, काय तुमच्या अडचणी असतील, जसं मधल्या काळामध्ये भारत फोर्जने आपल्याला मदत केलेली होती तशा पद्धतीनं बरेच आपण सांगितलं तर मदत करू शकतात. थोडासा आणखीन हा परिसर, जसं आम्ही विद्यानगरी डेव्हलप केली, जसं आम्ही कृषी विज्ञान डेव्हलप केलं केंद्र, कसं आम्ही शारदानगर डेव्हलप केलं आहे, कसं आपण सगळ्यांनी मिळून माळेगाव शैक्षणिक संकुल डेव्हलप केलेलं आहे, तशाच पद्धतीनं ही पण आज आमच्या वेगवेगळ्या घटकातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना घडवण्याचं काम हे आपलं ITI करत आहे. त्याच्यावर इथं पण कुठलंही दुर्लक्ष होता कामा नये याबद्दलची कटाक्ष आणि बारकाईनं लक्ष मी पण त्या ठिकाणी देईन. आपण पण सगळ्यांनी सहकार्य करा. झाडं लावणं, इतर लँडस्केपिंग, मी आत्ता बऱ्याच गोष्टी किरकोळ किरकोळ डेप्युटी तुम्ही आहात इथं ज्युनियर इंजिनियर, तुम्ही आता सुभाष पाटील, तुम्ही आणि पवार तिघांनी, म्हणजे executive engineer, deputy engineer, junior engineer आणि आमचे हनुमंत पाटील हे 4-5 जण आणि आमचे प्राचार्य, त्या सगळ्यांनी मिळून बघा. गावातल्या काही जणांना इंटरेस्ट असला तर त्यांना सांगा, त्यांनाही दोघा चौघांना बोलवा आणि काय काय अजून इथं आपण सुधारणा करू शकतो की इथं येताना ह्या विद्यार्थी विद्यार्थिनींना माझ्या असं नाही वाटलं पाहिजे, अरे विद्यानगरीला वेगळी ट्रीटमेंट दिली जाते, शारदानगरला कृषी विज्ञान केंद्राला, माळेगाव शैक्षणिक संकुलला वेगळी ट्रीटमेंट मिळते आणि आमच्याकडे मात्र वेगळी ट्रीटमेंट मिळते, असं तुमच्या मनामध्ये भावना निर्माण होता कामा नये. म्हणून आज हे 1 कोटी रुपयाचे एक मदत आर्थिक इथल्या काही कामांच्या करता दिलेली आहे. पुढं पण जे काही लागेल ते देण्याच्या करता मी आणि माझे सहकारी कुठं कमी पडणार नाही हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.